नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आता मी इथे जरा रेडी झालेले आहे, कारण आता आम्हाला जायचं होतं बाहेर शॉपिंग करण्यासाठी. आणि मी आल्यावर ना वहिनी प्रत्येक वेळेस शॉपिंग करायला जात असतात. मग इकडे ना जरा आम्ही माझ्या बहिणीशी जरा गप्पा मारल्या आणि तोपर्यंत इकडे POPची शीटची गाडी आली होती आणि त्या काही गोण्या पण आल्या होत्या, त्याच्यामुळे तो इथं टेम्पो आलेला होता. ते सांगण्यासाठी वहिनी गेल्या आईकडे, म्हणून मी इथंच थांबले. आणि बघा, इकडे घराचं काम अजून काही झालेलं नाही आहे. बाळाचा बड्डे करायचा आहे, त्याच्यामुळे खूप घाई आहे. आणि घराच्या फरशा बसवणं पण चालू आहे, तुम्ही बघितलं असाल. आणि मी इकडे आलेले आहे. इथे बघा, हे आमचा आहे ना, आमचा मोठा स्टॉप आहे त्याला हे झाडाखालचा. मग इकडे गावी आल्यावर ना मला थोडंसं ट्रान्सपरंट पाऊच वगैरे इथे काही भेटतच नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं, कारण माझं लहानपणापासून मला माहिती आहे तिथं ट्रान्सपरंट पाऊच भेटतो, पण ह्यावेळेस काही तिथे पाऊच तो नव्हता, त्याच्यामुळे मी वरती जाऊन तो पाऊच घेऊन आले. आणि इथे मी जो काही व्हिडिओ बनवत होते ना, असं प्रत्येकजण एकदा वेगळ्याच नजरेने बघतं, कारण की ना त्यांनी असं कधी बघितलेलंच नाही, व्हिडिओ कोणी शूट करत नसेल. असू द्या, तरी चाललं तर थोडं थोडं सवय होऊन जाईल. आणि इकडं आल्यावर बघा, मी घरी आले होते. घरी आल्यावर ना पूर्ण असा पसारा तुम्ही बघत असाल, खूप घर घाण झालेलं आहे. हे धुता धुता त्या लोकांना नाकी नऊ येणार आहेत. आणि फरशी आम्ही पूर्ण राजस्थानी लोकांकडून बसून घेतलेले आहे आणि ते पूर्ण क्लीन वगैरे तेच करून देतात. आणि इकडे बघा, खूपच खूप एकदम जास्तच घाण झालेलं दिसत असेल, थोडं इग्नोर करा. मग इकडे आई आलेली आहे वरती, मी तिच्या पाठीपाठी येत असते, तिला काय गावी गेल्या सोडतच नाही. आणि इकडे ना वरशी जरा फरशी ना धुणं चालू होतं. इकडे बघा, फरशी कशाने धुतात माहिती आहे तुम्हाला? ते ॲसिड असतं ना व्हाईट कॅटचं, आपण टॉयलेट वगैरे धुवायला वापरतो, त्याने पूर्ण फरशी क्लीन करतात. आणि जे काही पाटे घाण पडलेले आहे ती पण अशी परिपूर्ण क्लीन करताय. आता हळूहळू थोडी थोडी सुरुवात होते. आता आज एका रूमची क्लिनिंग करून घेतील. आणि मी आलेले आहे इथे खाली. खाली बघा, पूर्ण अशी ना घाण झालेली आहे, कारण ना पप्पा इकडे प्लास्टर करत होते, त्याच्यामुळे ना पूर्ण असं घाण झालं होतं. आणि सगळा गावाकडे फुफुटा माहिती आहे ना, काम चालू असल्या फुफुटा किती होतो, त्याच्यामुळे ना मी म्हटलं की म्हणजे झाडू मारायचा होता, म्हणून म्हटलं आधी पाणी मारावं. पण आज ना आमच्या इकडे नळाला ना पाणी चांगलं येतं, त्याच्यामुळे इकडे बघा, ही पूर्ण असं रस्त्याला म्हणजे घरात सगळी धूळ उडून जाते, त्याच्यामुळे मी इकडे ना रस्त्याला पाणी मारते. आणि पाणी मारायला खूप जास्त मला आवडतं. पहिल्यापासून स्वच्छतेचा मला नाद आहे, मुंबईला आल्यापासून नाही आहे, त्याच्या लहानपणापासून आपल्याला सवय असेल ना, ते सवय पडून जात असते.
इकडे बघा एवढी मोठी आमची बिल्डिंग, त्याचं काम आहे. आणि ह्याला तर एवढी मजा येते ना पाण्यामध्ये खेळायला. गावाकडे ह्याला लक्ष द्यायला कोणी नसतं, कारण ना तो मस्त असा एन्जॉय करत असतो, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत असतो. आणि इकडे आहे मावशीचं दार, मग तिचं पण घर आमच्या बाजूलाच आहे. आणि एका साईडला राहते ती माझी बहीण, तिकडे बघा ती दिसत असेल ना तुम्हाला ती छोटीशी टपरी, तिकडल्या साईडला तिचं घर आहे. आणि इकडे ना मावशीचं घर पण दोन्ही साईडला बांधकाम चालू आहे आणि त्याच्यामुळे पाणी मारायचं करून घेत होते, जेणेकरून ते पण स्वच्छ होऊन जाईल आणि चांगलं पण दिसेल. आणि गावाकडे माहिती आहे ना, सकाळी उठल्या उठल्या म्हणजे पाण्याचा शितोडे मारत असतात आपल्या दारात. आणि इकडे हे आपलं हे माझं मी खूप दिवस म्हणजे हे बांधकाम करायच्या आधी तुम्हाला सांगते, हे जे आमचं जुनं घर होतं ना त्याच्या परिपूर्ण आम्ही विटा, मी आणि माझी मम्मी आणि आत्याचा मुलगा, आम्ही सगळ्या अशा अख्ख्या अख्ख्या इटा त्यातल्या काढून घेतल्या आणि ज्या फुटतील त्याच टाक. आणि यातल्या अर्ध्या अर्ध्या विटा आहेत ना त्या पण आम्ही बाजूला करून घेतल्या आणि त्याचा उपयोग आम्ही हा म्हणजे बिल्डिंग बांधताना त्याचा वापर, इटांचा वापर केला. मग मी गावी आले ना तर हे बघा इथं पप्पाने बांधकाम केले ना, त्याला मी पाणी मारत असते, कारण आपण जास्त 2 ते 3 टाईम पाणी मारायचं, कारण ना बांधकाम चांगलं पॅक होऊन जातं. आणि ते बघा मुलं ना आमचे खूप छोटे छोटे, भावाचे पण आणि माझे पण, त्याच्यामुळे इथं ना छोटासा कट्टा बांधलेला आहे, कारण नाली बनवण्यासाठी. आणि इकडे बघा वहिनी आणि प्रेम चाललेले आहे तिथं आमच्या टमूला आणायला, कारण त्याची स्कूल ना ही दुपारी 1:30 वाजता सुटत असते, त्याच्यामुळे ते आता चाललेले आहेत. आणि उन्हाचा पारा खूपच दिसतोय. आणि इकडे आम्ही ना असं रोडवर बसलो होतो, कारण ना थोडंसं हे जरा छोटंसं बाळ आहे ना, त्याला इथे गावाला खेळण्यासाठी माती वगैरे खातो, त्याच्यामुळे मी खाली चटई टाकलेली आहे. आणि आमच्या इथे ना तुम्हाला सांगते गाड्यांचं काही जास्त इथे वावर नाही आणि खेडेगावात तर खरंच खूप मजा येत असते, म्हणजे कोणाचंही गाव असो गावाला खूप मजा येते. आणि इकडे बघा बाळ खेळते, बाळाचं सगळं लक्ष तिकडे मामी आणि आमची दीदी आलेली आहे, दादा काही आलेलाच नाही आहे. मग दीदी आले बघा, दीदी किती पळत सुटले, कारण ना तिला बाळाकडे यायची खूप आवड असते आणि पहिल्यांदा तिला घरात आले की बाळ बघत असते. तर बघा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत आमची पिऊ ना बेबीसोबत खेळते आणि ती आता फ्रेश वगैरे करते तिला आणि मुलांना खाऊ घालते, म्हणून आता व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. तर चला आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमची पिऊताई तुम्हाला कशी स्माईल करते ही पण सांगा. आमची पिऊ आवडली तर, आमचा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.